Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
लाखाची वाडी येथील दुर्घटनाग्रस्त आदिवासी बांधवांना आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा मदतीचा हात. संकटे समस्या जेथे जेथे, आमदार थोरवे तेथे तिथे अशी ओळख असलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची पुन्हा एकदा सामाजिक कार्याबद्दलची आस्था काल झालेल्या आदिवासी वाडीतील दुर्घटनेदरम्यान पाहावयास मिळाली. कर्जत तालुक्यातील भालिवडी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे लाखाची वाडी येथे काल दुर्घटना घडून महावितरणचे विजेचे पोल आदिवासी बांधवांच्या घरावर पडले होते. याची माहिती आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना समजताच आमदार थोरवे यांनी दुर्घटनाग्रस्त वाडीची तातडीने पाहणी करून महावितरणच्या अधिकाऱ्यांना तात्काळ विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे आदेश देऊन ग्रामसेवकांना पंचनामा करण्याचेही आदेश दिले. तसेच 24 तासाच्या आत ज्या ज्या घरांचे नुकसान झाले त्या सर्व आदिवासी बांधवांना महेंद्र थोरवे फाउंडेशनमार्फत मदत पोचवण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपतालुका संपर्क प्रमुख श्याम पवाळी, विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, जिल्हा परिषद संपर्क प्रमुख संजय गंगावणे, राजेश गंगावणे, भानुदास धुळे, विलास मोडक, योगेश कांबेरे, महेश गंगावणे, कैलास कालोखे, स्वप्नील खैरे, योगेश काळोखे आदी पदाधिकारी उपस्थित होते.